नांदगाव तालुक्यातील श्रीरामनगरच्या राऊतवाड्यात एक दुर्दैवी घटनेने सर्वत्र शोक व्यक्त करण्यात आला. भागोजी महादू राऊत वयवर्ष बहात्तर व त्यांचा मुलगा प्रवीण भागोजी राऊत याचे एकाच दिवशी निधन झाल्याने या हृदयद्रावक घटनेने त्यांच्या दोन मुलींना शोभा व स्वातीने अनुक्रमे वडील व भावाला अग्निडाग दिला. भागोजी राऊत रेल्वेतील सेवानिवृत्त कर्मचारी होते. दोन वर्षापूर्वी त्यांच्या पत्नीचे निधन झाले. यानंतर मुलगा प्रवीण अपघातग्रस्त झाला, ज्याच्यामुळे त्याचा एक पाय काढावा लागला. त्याच्या प्रकृतीच्या सततच्या बिघडण्यामुळे वडिलांनाही मानसिक ताण सहन करावा लागला. शेवटी दोघांची प्रकृती खालावून दोघांचाही मृत्यू झाला. घरातील इतर सदस्य नसल्यामुळे मुलींनीच या ठिकाणी प्रसंगी पुढाकार घेतला. वडील आणि भावाच्या चितेला एकाच वेळी अग्निडाग देण्याची दुर्मिळ घटना समाजासाठी प्रेरणादायी ठरली आहे. पिता पुत्राच्या जाण्याने राऊत कुटुंबावरती मोठे संकट कोसळले आहे. या घटनेने नातेवाईक आणि ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.